नमस्कार, मी संतोष पाठारे. आज आपण या व्हिडिओमधून शंकराची पिंड किंवा शिवलिंगच्या उत्पत्तीविषयी माहिती घेणार आहोत. माझी आपणास विनंती आहे की आपण हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा, कारण व्हिडिओचा शेवट हा विस्मयकारक आहे. आपल्या धर्मग्रंथातील संदर्भानुसार प्रथम आपण शंकर म्हणजेच महादेव यांची उत्पत्ती कशी झाली ते पाहूया. शंकर किंवा भगवान महादेव यांची उत्पत्ती ही वैदिक, पुराणिक व तांत्रिक परंपरेत विविध प्रकारे मांडलेली आहे. थोडक्यात पाहिले तर शिव किंवा शंकर यांची उत्पत्ती ही सामान्य जन्म नाही, तर ते अनादी स्वयंभू विश्वचैतन्याचे प्रतीक आहेत. काही पुराणांमध्ये त्यांचे ब्रह्माच्या क्रोधातून, विष्णूच्या तपश्चर्येतून किंवा शक्तीच्या इच्छेने प्रगट झाल्याचे उल्लेख आहेत. परंतु एकूण समज हाच आहे की शिव हे स्वयंभू, अखंड आणि मूलतत्व स्वरूप आहेत. ही झाली शंकरासंबंधी थोडक्यात माहिती. आता आपण शंकराच्या पिंडीसंबंधी माहिती घेऊया. हिंदू समाजातील बहुतांश लोक जी धार्मिक आहेत किंवा देव मानणारे आहेत, ते जेव्हा एखाद्या देवळात जातात तेव्हा तिथे असलेल्या शंकराची पिंड किंवा शिवलिंगाची पूजा करतात. परंतु बऱ्याच लोकांना हे माहीत नसते की ती शंकराची पिंड ही नक्की काय. घरातील वडीलधारी मंडळी करत आले आहेत म्हणून तेही त्या शंकराच्या पिंडीवर पाणी किंवा दूध टाकून त्याची पूजा करतात. या शंकराच्या पिंडीविषयी शिवपुराणामध्ये जी कथा सांगितली जाते ती आता आपण पाहूया. ही कथा लोकपरंपरेतील तांत्रिक शैव आणि नाथ संप्रदायात, विशेषतः बंगाल व महाराष्ट्रात वैविध्यपूर्ण रूपात आढळते. तसेच ती दारुकवन, शक्तिपीठांची उत्पत्ती आणि तांत्रिक शिवशक्ती परंपरा यांच्याशी संबंधित आहे. एकदा शिव म्हणजे शंकर दारुकवन नावाच्या जंगलात गेले, जेथे ऋषीगण आणि त्यांच्या पत्नी तपश्चर्या करत होते. शिवाने अत्यंत आकर्षक नग्न भिक्षुकाचे रूप घेतले. त्यांच्या दिगंबर उन्मत्त रूपाने ऋषीपत्नींचे लक्ष वेधले आणि त्या मोहात पडल्या. ऋषी चिडले आणि विचार केला की हा पुरुष आमच्या धर्ममार्गाचा अपमान करतो आहे. त्यांच्या तपश्चर्येच्या बळावर त्यांनी त्या भिक्षू म्हणजे शंकराला शाप दिला, तुझे लिंग तुझ्यापासून वेगळं हो. आणि त्या शापामुळे शिवाचे लिंग त्यांच्या शरीरापासून वेगळे होऊन ते अग्निज्वालांसह जळत पृथ्वीवर कोसळते. ते लिंग इतकं प्रचंड ऊर्जासंपन्न होतं की जिथे जिथे ते स्पर्श करतं तिथे तिथे पृथ्वी धगधगत जाऊ लागते. ते लिंग जमिनीवर पडते आणि तीव्र ज्वालांनी जळत राहते. त्या लिंगामधून निर्माण होणाऱ्या अग्नीमुळे संपूर्ण सृष्टी संकटात सापडते. देव, ऋषी आणि लोक घाबरतात. विश्वाचा संहार होण्याची भीती निर्माण होते. पर्यावरण, देवता, मानव त्रस्त होतात.
ब्रह्मा, विष्णू, देवगण भयभीत होतात आणि भगवती पार्वतीकडे विनंती करतात, हे देवी, हे लिंग जोपर्यंत संतुलित होत नाही तोपर्यंत जगाचा विनाश होईल. कृपा करून तुझ्या योनीमध्ये हे लिंग समाविष्ट करून या ऊर्जेचे संतुलन राख. तेव्हा या अग्निलिंगाला शांत करण्यासाठी शक्ती म्हणजेच देवी पार्वती किंवा सती किंवा आद्यशक्ती पृथ्वीवर अवतरते आणि त्या जळत्या लिंगावर स्वतःचं शरीर अर्पण करते. तिच्या शरीराच्या स्पर्शाने ते लिंग स्थिर होतं, शांत होतं. ती ते शिवलिंग आपल्या योनिपीठात स्थिर करते. तेव्हापासून शिवलिंग हे योनिपीठात अधिष्ठित केले जाते आणि तिथे शक्तिपीठ निर्माण होतं. अशा प्रकारे अनेक पौराणिक कथा आहेत ज्या कथेमध्ये शिवलिंग पृथ्वीवर कशा प्रकारे स्थापित झाले ते सांगितलं जातं. परंतु सगळ्या कथांमध्ये शिवलिंग हे शंकराचेच लिंग आहे, तसेच त्या लिंगाच्या बाजूला जो काही आकार आहे तो पार्वतीच्या योनीचा आहे असे सांगितले गेले आहे. आता आपण या कथेतील घटनेमुळे निर्माण झालेले काही प्रश्न आणि वैज्ञानिक दृष्टिकोन पाहूया. पहिली घटना, ही कथा दारुकवनात घडली, जिथे ऋषीगण तपश्चर्या करत होते आणि त्यांनी दिलेल्या शापाने शंकराचे लिंग शरीरापासून वेगळे होऊन ते अग्निज्वालांसह जळत पृथ्वीवर कोसळते. प्रश्न, कथेत सांगितल्याप्रमाणे दारुकवनातून शिवलिंग पृथ्वीवर कोसळले. या सृष्टीवर सध्या जीवसृष्टी असणारा एकच ग्रह आहे, तो म्हणजे पृथ्वी. आणि जर दारुकवनातून पृथ्वीवर शिवलिंग कोसळले तर दारुकवन कोणत्या ग्रहावर अस्तित्वात होते? दुसरी घटना, ते लिंग इतकं प्रचंड ऊर्जासंपन्न होतं की जिथे जिथे ते स्पर्श करतं तिथे तिथे पृथ्वी धगधगत जाऊ लागते. प्रश्न, लिंगाचा आकार हा पृथ्वीच्या आकारापेक्षा मोठा होता का? म्हणजे लिंगाचा स्पर्श झाल्याने पृथ्वीला आग लागू शकते का? तिसरी घटना, दारुकवनात तपश्चर्या करत असलेल्या ऋषींनी तपश्चर्येच्या बळावर शंकराला शाप दिला. प्रश्न, धर्मग्रंथानुसार वास्तविकता देवाची तपश्चर्या केली जात. जर ऋषी तपश्चर्या करत होते तर ते कोणाची तपश्चर्या करत होते? मग देवाला ऋषी शाप देऊ शकतात का? आणि जर ऋषी देवाला शाप देऊ शकत असतील तर आपल्या हिंदू धर्मग्रंथाप्रमाणे देव हा स्वयंभू आणि सर्व सृष्टीचा निर्माता आहे, तर देव महान की ऋषी महान? चौथी घटना, ब्रह्मा, विष्णू, देवगण भयभीत होतात आणि भगवती पार्वतीकडे विनंती करतात. प्रश्न, हिंदू धर्मग्रंथाप्रमाणे ब्रह्माने सृष्टी निर्माण केली, मग सृष्टी निर्माताच भयभीत होऊ शकतो का? म्हणजे पार्वतीकडे ब्रह्मापेक्षा अलौकिक शक्ती जास्त होती का? पाचवी घटना, पार्वती आपल्या योनिपीठात शिवलिंग स्थिर करते.
प्रश्न, शिवलिंग म्हणजे शंकराचे तुटलेले जळते जननेंद्रिय. ते जळते जननेंद्रिय पार्वतीच्या योनिपीठात स्थिर होऊ शकते का? हे काही प्रश्न आपण पाहिले ज्याची सकारात्मक उत्तरे केवळ आध्यात्मिक लोकांकडेच आहेत, ती आपण पुढे पाहूया. प्रथम आपण वैज्ञानिक दृष्टिकोन पाहूया. वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे हे खरंच प्रत्यक्ष घडले का? शरीर, ऊर्जाशास्त्र किंवा निसर्ग नियमानुसार अशी गोष्ट शक्य आहे का? आणि ही गोष्ट विज्ञानाच्या कसोटीवर खरी उतरते का, हे तपासणे. आता आपण त्या दृष्टिकोनातून पाहू. वैज्ञानिक दृष्टिकोनातून शंकराचे लिंग पृथ्वीवर पडणे आणि पार्वतीच्या योनीमध्ये समाविष्ट होणे हे खरोखर शक्य आहे का? लिंग छाटले गेले आणि पृथ्वीवर पडून जळू लागले, प्रत्यक्षात शक्य आहे का? तर त्याचे वैज्ञानिक उत्तर आहे नाही. एखाद्या देवतेचा शारीरिक अवयव कापून टाकणे, तो पृथ्वीवर पडणे आणि जळत राहणे या घटना भौतिकशास्त्राच्या, शरीरशास्त्राच्या आणि निसर्ग नियमांच्या विरोधात आहेत. कोणताही अवयव शाश्वत जळत राहू शकत नाही. ही घटना भौतिक सत्य नाही. दुसरं, ते लिंग एवढ्या उष्णतेने जळत होतं की सृष्टी नष्ट होऊ लागली. याला वैज्ञानिक आधार आहे का? एखादा अवयव पृथ्वीवर पडून सतत जळत राहणे हे शारीरिक किंवा रासायनिकदृष्ट्या अशक्य आहे. तिसरा, पार्वतीच्या योनीमध्ये समाविष्ट केल्यावर ती उष्णता शांत झाली, हे शक्य आहे का? शारीरिक किंवा जैविक अर्थाने अशक्य. कोणत्याही जैविक योनीमध्ये एखादी ऊर्जा वस्तू समाविष्ट केल्यामुळे ब्रह्मांडीय उष्णता थांबते हे वैज्ञानिकदृष्ट्या अशक्य आहे. इथपर्यंत आपण या घटनेसंबंधी उपस्थित होणारे प्रश्न आणि वैज्ञानिक दृष्टिकोन पाहिला. जे लोक धार्मिक झालेले आहेत किंवा स्वतःला आध्यात्मिक समजतात ते या प्रश्नांची सकारात्मक उत्तरे देत असे सांगतात की या कथेचा प्रतिकात्मक अर्थ असा आहे की शिवाचे लिंग छाटणे म्हणजे अनियंत्रित ऊर्जा मुक्त करणे. ते पृथ्वीवर कोसळते म्हणजे परब्रह्माची ऊर्जा पृथ्वीतलावर अवतरणे. लिंग म्हणजे पुरुष ऊर्जेचे प्रतीक म्हणजेच शिव, योनी म्हणजे स्त्री ऊर्जेचे प्रतीक म्हणजेच शक्ती पार्वती, आणि शक्तीच्या योगाशिवाय ती ऊर्जा विध्वंसकारी ठरते, म्हणून शिवशक्तीचे मिलन आवश्यक आहे. या कथेमुळे शक्तिपीठे निर्माण झाली, जसे की कामाख्या, काशी, उज्जैन आणि इतर शक्तिपीठे. तसेच काही जण या कथेचे वैज्ञानिक रूप सांगतात की ही कथा खऱ्या घटनांपेक्षा सजीव विश्वातील शक्तिसंतुलनाचे रूपक आहे. शिवलिंग म्हणजे ऊर्जास्रोत, योनी म्हणजे ती ऊर्जा नियंत्रित करणारी प्रणाली किंवा शक्ती किंवा स्थिरता. परंतु वास्तविकतेत आपल्याकडे अशा प्रकारची ज्वलंत शाश्वत ऊर्जा तयार करून ती नियंत्रणात ठेवण्याची शरीररचना नाही.
प्रबोधनकार ठाकरे यांनी त्यांच्या देवळाचा धर्म आणि धर्माची देवळे या पुस्तकात स्पष्टपणे लिहिले आहे की पुराणे म्हणजे हिंदू धर्माचे शौचकूप असे आमचे मत आहे. आणि अशा पुराणातील कथा वाचल्यावर प्रबोधनकार जे बोलले ते तंतोतंत खरे आहे हे पटते. त्यांनी त्या पुस्तकात जे लिहिले आहे त्यातील थोडा अंश इथे आपल्याला सांगणे जरुरी वाटते, तो पुढीलप्रमाणे. स्थूलमानाने इसवी सनाच्या दुसऱ्या तिसऱ्या शतकापर्यंत हिंदुजनांत व हिंदुस्थानात देवळे घुसलेली नव्हती. जीर्णमताभिमानी व आत्मवर्चस्वाभिमानी भटांच्या भिक्षुकशाहीने नवमतवादी बौद्ध धर्माचा पाडाव करून भटी वर्चस्व स्थापनेसाठी इसवी सनाच्या दुसऱ्या शतकात महाभारत रामायणाच्या जुन्या आवृत्त्या मनसोक्त घालघुसडीच्या फोडणीने फुगवल्या आणि मनुस्मृतीला जन्म दिला. पण त्या काळच्या कोणत्याही वाङ्मयात देव आणि देवळे आढळून येत नाहीत. नाही म्हणायला बौद्धधर्मी अशोक सम्राटाच्या आमदानीपासून बौद्ध भिक्षूंच्या योगक्षेमासाठी आणि स्वाध्यायासाठी ठिकठिकाणी मोठमोठे विहार, लेणी, गुहा, संघमंदिरे ही अस्तित्वात आलेली होती. पुढे पुढे या संघमंदिरात महात्मा बुद्धांच्या मूर्ती स्थापन करून त्यांच्या पूजा अर्चा बौद्धांच्या हीनयान पंथाने सुरू केल्या. हिंदुस्थानात देवदेवळांचा उगम शोधतच गेले तर तो या बौद्ध विहारातच बिनचूक सापडतो. नंतर इसवी सनाच्या 7-8व्या शतकात भिक्षुकशाहीचे उद्धारक आद्य शंकराचार्य यांचा अवतार झाला. त्यांनी शुद्ध करून संघटनात सामील करून घेतलेल्या सिंथियनांच्या उर्फ राजपुतांच्या पाठबळाने बौद्धांच्या भयंकर कत्तली करवल्या. त्यांच्या विहारांची नासधूस केली. उरल्या सुरल्या बौद्धांना देशोधडीला लावले. लक्षावधी लोकांना मसणवटीत पार धुडकावले. या दुर्दैवी लोकांच्या नशिबाची माणुसकीही हिरावून घेण्यात आली. अशा रीतीने हिंदुस्थानात हिंदू समाजात अगदी पहिल्यानेच आद्य शंकराचार्यांनी अस्पृश्यता निर्माण केली. ठिकठिकाणच्या बौद्ध विहारातल्या या पवित्र वस्तूंचा आणि बुद्ध मूर्तींचा उच्छेद केला आणि तेथे शंकरांच्या पिंड्या थापल्या. कित्येक ठिकाणी तर बुद्धांच्या मूर्तींनाच थोडाबहुत फरक करून त्यांना शंकर मूर्तीचा बाप्तिस्मा दिला. अशा रीतीने बौद्ध विहारांचे रूपांतर शंकराच्या देवळात झाले. देवळांचा धर्म म्हणजे भटांच्या पोटापाण्याचे गुप्त मर्म आहे. या मर्माचे वर्म अफाट भटेतरांना कधीच उमगू नये म्हणून भटांनी 18 पुराणांची पैदास करून ठेवलेली आहे. गीता व उपनिषदादी आचार विचार, क्रांतिकारक आणि सत्यशोधक ग्रंथ कितीही असले तरी देवळांवर देह जगवणाऱ्या या भूदेवांचा विशेष मारा या पुराणांवरच असतो. पुराणांचा पाचकळपणा प्रगट करण्याचे इथे प्रयोजन नाही. पुराणांच्या पचनी पडलेला प्रत्येक प्राणी ईश्वरविषयक कल्पनेत इतका पागल बनतो की दगड्या देवाच्या पायांऐवजी भटांच्या पायावर टाळकी घासतो.
आणि त्यांचे पाय धुतलेले पाणी पवित्र तीर्थ म्हणून घटाघटा पितो. देवळात कथा, कीर्तने, पुराणे, प्रवचने होतात, पण सर्वांची छाप चिनाल भागवतावर आणि पाचकळ पुराणांवर. या पुराणांच्या श्रवण मनन निदिध्यासाने हिंदू स्त्री पुरुषांच्या मनावर कसकसले घाणेरडे व विकृत परिणाम आजपर्यंत झाले, आज होत आहेत व यापुढेही होतील याची नीटशी कल्पना राजकर्त्या इंग्रजांना आणि अंमलबजावणी व न्यायचौकशी खात्यावरच्या त्यांच्या ACS गोऱ्या बृहस्पतींना होणेच शक्य नाही. म्हणूनच भटी पुराणांतून केलेल्या भटेतरांच्या बीभत्स नालिस्तीच्या दंशाच्या वेदना त्यांना भासत नाहीत आणि एखाद्या जागृत सुधारक भटेतराने त्या वेदना व्यक्त करण्यासाठी उघड उघड जोडेपैजार करून भिक्षुकशाहीची शेंडी गदगदा हलवली तर त्यांचे खरे रहस्य अजमावण्याची या परक्या गोऱ्या न्यायाधीशांना काही भावनाच नसते. अर्थात त्यांच्या न्यायाचा काठा धोब्याच्या आडव्या उभ्या घावाप्रमाणे पुराण मंडनावर म्हणजेच भिक्षुक भटाच्या जानव्यात बऱ्याच वेळी अडकून पडतो. देवळांचे महात्म्य पुराणांनी वाढवले. पुराणे म्हणजे शिमगा असे पुष्कळ विचारवंतांचे म्हणणे आहे. पुराणे म्हणजे हिंदू धर्माचे शौचकूप असे आमचे मत आहे. पुराणात काही गोष्टी चांगल्या आहेत असे काही भेदरट सुधारकही म्हणतात असतील. शौचकूपात पडलेल्या मोहरा, पुतळ्या ज्यांना उचलायच्या असतील त्यांनी खुशाल उचलाव्या, आम्ही त्यांचा हात धरू इच्छित नाही. पुराणे म्हणजे शौचकूप ठरल्यावर त्यांच्या जीवावर जगणाऱ्या देवळात काय काय पातकांच्या गिरण्या सुरू असतात याची कल्पनाच केलेली बरी. देवळाचा धर्म आणि धर्माची देवळे या पुस्तकावर मी माझ्या चॅनलवर संपूर्ण व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही पाहिला नसाल तर अवश्य पहा. आपल्याला महाराष्ट्रात तसेच भारतात जिथे जिथे बुद्धविहार किंवा लेणी दिसतात तिथे बुद्ध चैत्य किंवा बुद्ध स्तूप असल्याचे आढळते व त्याचे साधर्म्य शिवलिंगाशी मिळते जुळते आहे. म्हणूनच प्रबोधनकारांनी त्यांच्या पुस्तकात जे लिहिले आहे त्याची सत्यता दिसून येते. आजही हिंदू समाज पुराणातील कथेची चिकित्सा न करता आपले पूर्वज ज्या रूढी परंपरा पाळत आले आहेत त्या पाळत आपल्या पुढच्या पिढीलाही त्या पाळण्याची सक्ती करत आहेत. म्हणूनच सुशिक्षित मुलेही शंकराच्या पिंडीवर म्हणजेच दगडावर दूध किंवा पाणी टाकत असल्याचे आपण पाहतो, पण ते वैज्ञानिकदृष्ट्या मानवाच्या लिंग कापण्यावरती विचार करीत नाही. तसेच लिंगाच्या आकाराचा जो दगड आहे ते शंकराचे लिंग असू शकते का, किंवा त्या लिंगाच्या बाजूला जो आकार आहे ती पार्वतीची योनी आहे का, व शिवलिंगावर दूध किंवा पाणी टाकल्याने ते त्या दगडातील कोणत्या ऊर्जेचे शमन करीत आहेत किंवा त्यांना मानसिक किंवा शारीरिक फायदा होतो की नाही हा विचार करीत नाही. परंतु ते केवळ आपले पूर्वज सांगतात म्हणून तसे करत आहेत. शिवलिंगावर पाणी किंवा दूध टाकल्याने कोणतीही विशिष्ट ऊर्जा मापनयोग्य प्रकारे संतुलित होते असा वैज्ञानिक पुरावा नाही.
वैज्ञानिकदृष्ट्या शंकराच्या पिंडीवर दूध किंवा पाणी टाकल्याने कोणताही फायदा होत नाही, परंतु पाण्याचा किंवा दुधाचा अपव्यय मात्र नक्की होतो. समाजशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिले तर अन्नद्रव्य वाया घालवणं गरीब असलेल्या देशात नैतिकदृष्ट्या योग्य नाही. अनेक पर्यावरणप्रेमी आणि वैज्ञानिक सांगतात की शिवलिंगावर दूध टाकण्यापेक्षा तेच दूध गरिबांना पाजलं तर ती खरी शिवसेवा ठरू शकते. आता तुम्हाला आश्चर्य वाटेल अशी गोष्ट म्हणजे शिवपुराणात सांगितलेल्या शिवलिंगाच्या कथेतील दारुक वन हे गुजरात राज्यातील सौराष्ट्र भागात होते, सध्याच्या गिरनार परिसरात, आणि त्याच परिसरात सोमनाथ ज्योतिर्लिंगाचे प्राचीन स्थान आहे आणि दारुकवनाशी तोच संबंध जोडला जातो. आता या दारुकवनातून शिवलिंग अग्निज्वालांसह जळत पृथ्वीवर कसे कोसळले ते त्या शिवपुराणातील कथा लिहिणाऱ्यालाच माहिती. शेवटी व्हिडिओचा शेवट करताना एवढंच सांगेन की या सृष्टीचा कोणीही निर्माता नाही व या सृष्टीवर कोणताही देव अस्तित्वात नाही. म्हणून विवेकशील बना, विज्ञाननिष्ठ बनून आपल्या धर्मग्रंथांची चिकित्सा करा, चुकीच्या रूढी परंपरा सोडून द्या, ईश्वरवाद सोडून द्या. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.